बेगमपुरा प्रभाग क्रमांक 3 मधील कहार समाजातील मतदारांची यादी पैसे वाटपापूर्वी तयार करण्यात आली व ती व्हायरल झाली. ही यादी नेमकी कोणी तयार केली याबाबत अद्याप माहिती मिळू शकली नाही. आम्ही कुणाकडूनही पैसे घेतले नाही, त्यामुळे आम्ही याचा विरोध करत आहोत. संबंधित घटनेमुळे कहार समाज मनपा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचे समजते.
नाही, आम्हाला पैसे नको. आम्ही कधी पैसे घेतच नाही ना, आणि पैसे घेऊन कसं काय मतदान करणार सर? आम्हाला हे मान्यच नाही. आम्ही इलेक्शन करणारच नाही.
काय माणूस आहे, व्हिज्युअल चालू आहे.
सर, मी पण व्हिज्युअल घेतो सर. Sorry sir. है ना?
सरक में.
UCNTV news मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये महानगरची धामधूम सुरू आहे. या धामधुमीमध्ये प्रचारांनी जोर पकडलेला आहे. प्रत्येक मोठमोठे नेते शहरामध्ये येऊन गल्लोगल्ली फिरत आहे आणि आपल्या उमेदवाराचा प्रचार करत आहेत. यामध्ये एक अशी घटना घडली की व्हॉट्सअपवर प्रभाग क्रमांक 3 बेगमपुरा येथील कहार समाजाच्या मतदारांची यादी व्हायरल झालेली आहे सोशल मीडियावर. त्याची दखल घेऊन कहार समाजाचे जे नेते आहेत त्यांनी निषेध व्यक्त केला. त्याची प्रिंट काढून ते बॅनर लावलं व कहार समाज कोणालाही मतदान करणार नाही, कहार समाज हा फक्त आणि फक्त नोटावर बटन दाबेल असे त्यांच्या अध्यक्षांनी सांगितलेले आहे. याचा परिणाम तिथलच्या उमेदवारावर होणार आहे का नाही की याची दखल महानगरपालिका घेणार आहे? आपण पाहत राहा UCNTV news. धन्यवाद.